नाही, मी विजयदादाला मी एकच सांगू इच्छितो की विजयदादा, ज्या वेळेला माननीय एकनाथरावजी शिंदेनी त्यांची भूमिका मांडली, तुम्हाला नोटिफिकेशन दिलं, वाशीमध्ये जो तुमचं आंदोलनाला त्यांनी येऊन संबोधित केलं, त्याचा सन्मान ठेवून शिंदे समितीच्या माध्यमातून 56 लाख नोंदी मिळाल्या हे आपण देखील मान्य करता. राहिला प्रश्न हैदराबाद गॅझेटचा, सातारा संस्थानांचा आणि बॉम्बे गॅझेटचा, या विषयावरती सातत्याने आपण आलेल्या शिष्टमंडळाबरोबर लीगल चर्चा देखील अनेक वेळा झाल्या. माझी विनंती दादांना, विजयदादांना नेहमी तीच राहिली आहे की दोन्हीही समाज हे महाराष्ट्रातले समाज आहेत. आज आपण काही एकमेकांविरुद्ध भांडायला उभे राहिलो का? तो नाही. ओबीसी समाजही आमच्या बरोबर आहे, मराठा समाजही आमच्या बरोबर आहे. सातत्याने शिंदे साहेबांनी जी भूमिका घेतली ती तेव्हाची सरकारची भूमिका होती. सरकारच्या भूमिकेला सरकार आजही कटिबद्ध आहे. आमचं म्हणणं तुम्ही फक्त समजून घ्या विजयदादा, आम्ही जे तुम्हाला म्हणतोय त्याचे कदाचित आपल्यापर्यंत ते आर्बिट्रेट होताना कदाचित मला वाटतं की आम्ही कुठेतरी कमी पडत असू किंवा तुम्हाला समजण्यामध्ये कुठेतरी कमी पडत असू, परंतु हे करत असताना आपल्याला न्यायप्रविष्ट केस ज्या वेळेला होईल, न्यायालयात कोणतरी जाईल आणि त्यावेळेला जे समाजाला दिलेला जो शब्द आहे तो कुठे कमी पडू नये ही मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे. सातत्याने आम्ही म्हणतोय की आम्ही समाजाबरोबर आहेत, समाजाबरोबर जाणार आहोत. पण या सर्व ज्या चर्चा आहेत, आम्ही मनोजदादांशी देखील बोलायचा प्रयत्न केला, मनोजदादांना निरोप दिला, मनोजदादांना हे देखील म्हटलं की तुम्ही तुमची एक 10 जणांची समिती गठीत करा, सरकारबरोबर ह्याच्यामध्ये मार्ग कसा काढता येईल तो काढू, आपण ओबीसी समाजांच्या लोकांबरोबर बसू. बघा, कुठलीही गोष्ट आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे आपण मावळे आहोत.
पण जरांगेंनी मान्य केलं नाही का 10 लोकांची समिती बनवणं?
महाराजांपासून ज्या गोष्टी चर्चेने झाल्या, ज्या गोष्टी ठरवून केल्या गेल्या,
प्रसादजी, जरांगेंनी 10 लोकांची समिती बसवणं मान्य केलं नाही का?
त्याच्यामध्ये मला बघा, मला कल्पना नाही, मी देखील अनेक वेळा या माध्यमातून आवाहन केलं, दादांना निरोप देखील दिले, दादांच्या काही लोकांच्या माध्यमातून निरोप दिले. एकदा फक्त माझं दादांशी बोलणं झालं होतं, त्यावेळेला देखील दादा म्हणाले होते की तुम्ही आमच्या आंदोलनाबरोबर बरोबर या. मी तेव्हा फोनवरती म्हटलं होतं, गंगाधरच्या फोनवरनं फोन होता, मी त्यांना म्हटलं होतं की दादा आम्ही तुमच्याबरोबर यायला तयार आहोत, फक्त माझी एवढीच विनंती आहे की
पण मग अशी तयारी नाहीये का मनोज जरांगेंची, हे कुठेतरी दिसतंय का यातनं?
आम्ही संघर्ष, त्याच्याबद्दल विजयदादा सांगू शकतील मॅडम, विजयदादा सांगू शकतील का तयारी नाही.
नक्कीच आपण विजयजींना हा प्रश्न घेऊन जाऊया की विजयजी ज्या पद्धतीने समितीबद्दल बोलतायत प्रसादजी, तर अशा समितीसाठी संवादासाठी मराठा समाजाची तयारी नाहीये असं यातनं प्रतीत होतंय.
माझी विनंती आहे की तुम्ही तयारी करा, तुम्ही तयारी, आम्ही छोटे आहोत पण आम्ही मध्यस्थी करतो दादांसाठी.
असं कोण म्हणतोय? मनोज दादांनी तर समितीला चर्चेसाठी दरवाजे खुले आहेत.
नाही नाही, असं मी म्हणत नाहीये. त्याच्यासाठी बघा, एका विषयाला तुम्हाला
अच्छा, एक मिनिट या,
नाही नाही विजयदादा मला बोलू दे एक मिनिट. विजयदादा, माझे म्हणणं एवढंच आहे की याच्यामध्ये कोण तयार आहे कोण नाही आहे या मीडियाच्या नादाला आपण न लागता आपण स्पष्ट चर्चा केली पाहिजे.
ठीक आहे, बोल.
माझं म्हणणं एवढंच आहे की याच्यामधनं मार्ग काढला पाहिजे. सरकार पॉझिटिव्ह आहे, सरकारच्या भूमिकेबद्दल आम्ही म्हणतोय, आम्ही तुम्हाला हेही म्हणतोय की सरकार जर कुठे कमी पडलं तर आम्ही तुमच्याबरोबर आहोत, आम्ही छोटे असलो तरी तुमच्याबरोबर आहोत. त्याच्यामुळे कुठेतरी आपण पुढे गेलो पाहिजे आणि पुढे जाऊन हा विषय चर्चेला आणला पाहिजे.
विजयजी, तुम्ही तयार आहात का 10 लोकांची समिती बनवून सरकारशी आणि ओबीसींशी चर्चा करायला?
माझं एक लक्षात घ्या, माझं एवढंच म्हणणं आहे, 2 महिन्यापूर्वी आंदोलनाची तारीख जाहीर झाली, मनोज दादांनी केली, त्या ठिकाणी चर्चेला कुणीही येऊ शकतं अशा पद्धतीचं आव्हान मनोज दादांनी त्या ठिकाणी आंतरवाली येऊन केलं होतं. मग मला सांगा, आंदोलनाच्या अगोदर तुम्ही एक दिवस अगोदर तुम्ही चर्चेला यायला तयार नाही, तर ज्यावेळेस मनोज दादा तिकडून निघाले इकडं मुंबईच्या दिशेनं, मग चर्चा सुरू झाली, आम्ही चर्चेला तयार होतो.
गाडगे साहेब आपण ऐका ना, गाडगे साहेब माझा ऐका तुम्ही.
मला एकच म्हणायचं लाड साहेब, एकच मिनिट, एकच मिनिट.
गाडगे साहेब, याच्यामध्ये उदय सामंत साहेबांनी, विजयदादा ऐक ना, विजयदादा आपल्या उदय सामंत साहेबांनी 2-3 वेळा साहेबांची भेट घेतली मनोजदादाची, अनेक मंत्री येऊन भेटून गेले. मला वाटतं की याच्यामध्ये कुठेतरी कम्युनिकेशन गॅप आहे निश्चित.
प्रसादजी, तुम्हाला क्षणभर थांबवते, तुमच्याकडे आम्ही लगेचच येतो. आपण पहिल्यांदा विजयजींचं बोलणं ऐकूया. विजयजी,
अजिबात कम्युनिकेशन गॅप नाही, परंतु आंदोलनाच्या निघण्याच्या अगोदर, आंतरवाली सोडायच्या अगोदर मी चर्चेसाठी तयार आहे या शब्दात मनोज दादांनी सांगितलं होतं. कुणीही चर्चेसाठी आलं नाही. आंदोलन ज्यावेळेस मनोज दादा आणि आंतरवाली सोडली त्याच्यानंतर ह्या चर्चा सुरू झाल्या, आम्ही चर्चेला तयार आहोत. आता मनोज दादांनी असं सांगितलं की जे काय चर्चा करायची ती मुंबईत बोलू. मग मुंबईत येऊ दे ना गोरगरिबांची पोरं, न्यायासाठी मुंबईला येत आहेत
प्रसादजी काय म्हणाले याला, त्यांच्या प्रश्नाला कसं उत्तर द्याल तुम्ही?
नाही, हे बघा असं आहे, नाही, एक गोष्ट आहे की मनोज दादा मुंबईला निघाले आहेत, त्याचं आम्ही स्वागत करतो.
पोरं, त्या पोरांना तुमचं दुःख तुम्ही ऐकून घेतलं पाहिजे.
दादा आल्यानंतर दादांबरोबर निश्चितपणे त्याची चर्चा करायलाच पाहिजे आणि चर्चा केली जाईल. दादांचं समाधान होईल, संघटनेचं समाधान होईल, समाजाचं समाधान होईल, अशा पद्धतीतला मार्ग निघाला पाहिजे, ही देखील माझी भूमिका आहे, मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे. आणि निश्चितपणे मला पूर्णपणे खात्री आहे, दोन्ही समाजाला एकत्रितपणे विचार करून, मराठा समाजाचा सन्मान ठेवून, ओबीसी समाजाचा सन्मान ठेवून हे प्रकरण न्यायालयात गेल्यानंतर देखील समाजाच्या बाजूने खंबीरपणे उभे राहील, समाजाच्या मागे सरकार उभे राहील, अशा पद्धतीतला तोडगा निश्चितपणे माननीय विखे पाटील समितीकडनं काढला जाईल.
म्हणजे एकंदरीत प्रसादजी, चर्चा मुंबईतच होईल असं दिसतंय. तुम्हाला क्षणभर थांबवते आणि एक प्रश्न घेऊन मी आता तायवाडेजींकडे जातेय की या सगळ्या पार्श्वभूमीवर मराठा समाज जेव्हा आंदोलनासाठी एकत्र येतो तेव्हा ओबीसी समाजाबाबतीमध्ये मात्र असं चित्र दिसतं की नेते एकत्र नाही आहेत. म्हणजे तुम्ही, भुजबळ आणि त्याचबरोबर हाके हे वेगवेगळ्या दिशेने तसं चित्र का दिसतं?
नाही, असलं काही चित्र नाही आहे. ती मंडळी राजकीय मंडळी आहे, आम्ही सामाजिक मंडळ आहोत. आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची भूमिका ही वेगळी असते.